monsoon महाराष्ट्रात दाखल. बारा दिवसांआधीच monsoon महाराष्ट्रात. मुंबईमध्ये देखील monsoon लवकरच दाखल होणार. monsoon पूर्व पावसामुळे बीड जिल्ह्यातील कपिलधारा धबधबा प्रवाहित. शंभर फुटांहून धबधब्याचं पाणी पडत असून पर्यटकांची धबधबा बघायला गर्दी. साताऱ्यातील ठोसेघर धबधबा पावसामुळे फेसाळला. धबधब्याची नयनरम्य दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी पर्यटकांची पावलं ठोसेघरकडे. सिंधुदुर्गमधील मांगेलीतील धबधबा प्रवाहित. धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक सिंधुदुर्गात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली घाटामध्ये डोळ्यांचं पारणं फेडणारे दृश्य. आंबोली घाटामध्ये ढगांची चादर पसरल्याचं चित्र. आंबोली घाटात निसर्गानं पांघरलेल्या चादरीची पर्यटकांना भुरळ. कराड सातारा जिल्ह्याला पुढील चार दिवस orange alert. मुसळधार पावसामुळे नद्यांवरील बंधारे ओव्हरफ्लो. जिल्ह्यातील सर्व नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. कोयना धरणाचे सर्व दरवाजे बंद. पुण्यातल्या दौंड तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झाल्यामुळे अनेक नद्यांना पूर. काही ठिकाणी छोटे पूल पाण्याखाली गेल्यामुळे अनेक गावांचा संपर्कही तुटला. अहिल्यानगरमध्ये पावसाची संततधार सुरू. अहिल्यानगरसाठी हवामान विभागाचा orange alert. मुंबईत पावसाची रिपरिप सुरूच. अनेक सखल भागामध्ये साचलं पाणी. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस आणि वादळाचा हवामान विभागाला इशारा. रायगडसाठी orange alert तर mumbai आणि ठाण्यासाठी yellow alert. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये सकाळपासून सुरू असलेल्या रिमझिम पावसानंतर आता पाऊस मुसळधार. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचायला सुरुवात. सिंधुदुर्गात काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी. मुसळधार पावसामुळे अनेक नद्या दुथडी भरून वाहू लागल्या. सव्वीस मे पर्यंत कोकणात मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. केरळमध्ये monsoon दाखल झाल्यामुळे हवामान विभागाकडून मच्छीमारांना खबरदारीचा इशारा. गोव्यात मुसळधार पावसाची हजेरी. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. गोव्याला आज orange alert जारी. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. गोव्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेकांच्या घरात आणि दुकानात शिरलं पाणी. नागरिकांची तारांबळ. हिमाचल प्रदेशमधील रामपूरमध्ये ढगफुटीनंतर पूरपरिस्थिती. अनेकांचं मोठं नुकसान. दिल्ली एनसीआरमध्ये मुसळधार पाऊस. अनेक भागामध्ये पाणी साचलं. वाहन चालकांची मोठी कसरत. अमृतसरमध्ये पावसानंतर वातावरण आल्हाददायक. पावसाळ्यामध्ये सुवर्ण मंदिराचं नयनरम्य दृश्य. बीडच्या आष्टीमध्ये पावसामुळे काढणीला आलेल्या पिकांचं मोठं नुकसान. शिंदेवाडीत तीन एकरातील कांदा पाण्याखाली. सहा वर्षाच्या चिमुकलीसह शेतकरी कुटुंब कांदा गोळा करत असल्याचं चित्र. monsoon पूर्व पावसानं काढणीला आलेल्या कांद्याला शेतातच सडावं लागलं. पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान. नुकसानीचा पंचनामा करून तत्काळ मदत देण्याची मागणी.
हिंगोली जिल्ह्यामध्ये monsoon पूर्व पावसानं पंधरा क्विंटल हळद पिकाचं नुकसान. ओल्या हळदीला बाजारामध्ये भाव नसल्यामुळे एक एक तुकडा पाण्यामधून बाहेर काढून त्याला सुकवण्याचा शेतकऱ्याचा प्रयत्न. भंडाऱ्यामध्ये मळणीसाठी शेतात ठेवलेलं भात पीक पाण्याखाली. भात पीक भुईसपाट झाल्यामुळे शेतकरी चिंतेत. सोलापूरमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जवळपास एकशे एकाहत्तर मिलीमीटर एवढा पाऊस. उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ. राज्यातल्या सर्व धरणामधील पाणीसाठा अवघ्या अठ्ठावीस पूर्णांक दहा टक्क्यांवर. वीज निर्मितीचं प्रमुख केंद्र असलेल्या कोयना धरणातील पाणीसाठा तर केवळ एकोणीस पूर्णांक छत्तीस टक्क्यांवर. यामुळे पाऊस लाभला तर वीज निर्मितीचं संकट निर्माण होण्याची शक्यता. बीडच्या माजलगाव धरणातील पाणी पातळी दोन सेंटीमीटरनं वाढली. धरणाची सध्या चारशे सव्वीस पूर्णांक पस्तीस मीटर एवढी पाणी पातळी. वाशिमच्या पिंपळगावमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. गोठ्याचं छत उडाल्यामुळे आणि जनावरांचा चारा भिजल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. गृहमंत्री अमित शहा आजपासून तीन दिवस maharashtra दौऱ्यावर. शहा आज रात्री साडेनऊ वाजता नागपूरमध्ये. सोमवारी शहांचे नागपूर आणि नांदेडमध्ये कार्यक्रम. गृहमंत्री अमित शहांची उद्या नांदेडमधील नवीन मोंढा परिसरामध्ये सभा. पावसामुळे अमित शहांच्या सभेसाठी वॉटरप्रूफ टेंट. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत धारावीतील काँग्रेस कार्यकर्त्यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. धारावीतील नागरिकांना हक्काचं घर मिळवून देण्याचं ठाकरेंचं आश्वासन. पालिका निवडणुकीसंदर्भातही ठाकरेंची कार्यकर्त्यांसोबत चर्चा. रत्नागिरीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक धक्का बसण्याची शक्यता. जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य सभापती विनोद झगडे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जाण्याच्या तयारीत. पालकमंत्री उदय सामंतांच्या चिपळूण दौऱ्यामध्ये झगडेंची उपस्थिती. इन्फ्रामॅनवरून भाजप शिवसेनेत कोल्ड वॉर. शिवसेना नेत्या शायना एनसी यांना चित्रा वाघ यांनी दिली समज. महायुती धर्माच्या विरोधात भूमिका घेऊन इन्फ्रामॅन अभियान राबवत असेल तर ते दुर्दैवी. चित्रा वाघ यांनी टोचले शायना एनसींचे कान. बकरी ईद निमित्त मुंबईतील घाटकोपरमध्ये रहिवासी चाळी आणि इमारतींना किरीट सोमय्या यांच्या भेटी. बकरी ईदवरून दोन गटामध्ये याच आवारामध्ये वाद पाहायला मिळाला होता. आता देखील काही रहिवाशांचा विरोध. वैष्णवी प्रकरणातील फरार निलेश चव्हाणसाठी पिंपरी चिंचवड पोलिसांची लुकआउट नोटीस. निलेश चव्हाण परदेशात पळून जाऊ नये यासाठी खबरदारी. राजेंद्र हगवणेच्या अटकेवरून पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह. अठरा मे रोजी पोलीस पवनामधील बंडू फाटक यांच्या फार्महाऊसवर गेलेले, मात्र हगवणे बापलेक सापडलेच नाही.
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील आरोपी राजेंद्र हगवणेनं वापरलेली बलेनो कार बावधन पोलिसांकडून जप्त. सतरा मे रोजी गुन्हा दाखल झाल्यानंतर राजेंद्र हगवणे, त्याचा मुलगा सुशील हगवणे फरार झाले. विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकरांनी अंजली दमानी यांचे आरोप फेटाळले. तुरुंग विभागामध्ये खरेदीत साडेतीनशे कोटींची पाचशे कोटींचा भ्रष्टाचार अशक्य, शस्त्र परवाने आपण दिले नाहीत, परवान्याचे अधिकार पोलीस आयुक्तांना, सुपेकरांची प्रतिक्रिया. रुपाली चाकणकरांचे कार्यकर्ते सोशल मीडियावर चाकणकरांविरोधात पोस्ट करणाऱ्यांना धमकावतात, रोहिणी खडसेंचा आरोप. पद जाणार असल्यामुळे रुपाली चाकणकर त्यांच्या समर्थनार्थ मोर्चे काढतायत, खडसेंची टीका.